श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या शेवया, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. आळ्या आळ्या म्हणून त्याने टाकून दिले. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंज्या, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. होडी होडी म्हणून त्याने पाण्यात सोडिले. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते श्रीखंड, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. गंध गंध म्हणून त्याने अंगाला फासले. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याची बायको झोपली होती पलंगावर, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकले. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं.